व्यक्तिमत्व तुम्हाला आम्हाला जर काय शिकवतात ना, तर हेच शिकवतात की आपण माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे, माणुसकी जोपासत गेलं पाहिजे आणि समाज उपयोगी ठरलं पाहिजे. आजही बाळू मामाच्या मेंढ्या या जगात पूजिल्या जातात का? बाळू मामांचं कर्तृत्व आहे. त्यांनी ज्या मेंढ्या राखल्या ना, त्या मेंढ्यांची पूजा होती हो. त्या बाळू मामाच्या मेंढ्या गाढव राखत होते ना, आपली माणसं गाढवासारखी वागायला लागली. काय काय अडचण आहे म्हणजे खऱ्या अर्थानं संत महापुरुष समजून घ्यायची आज वेळ आलेली आहे. बाळू मामांची खऱ्या अर्थानं सेवा तीच होईल. हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा सम वागणे. आणि हेच साधू संतांनी ब्रीद जोपासलो की कधी हेवे दावे करत बसले नाही, मी मोठा का तू मोठा करत बसले नाही. आणि तीच परंपरा आज तागायत चालू आहे. आज इथं येणारी माणसं दादा आठ दिवस ही सगळी मी पाहिलं, आठ दिवस माणसात मिसळतात ही सगळी लोक. ही काय ही संप्रदायाचीच शिकवण आहे की आहे त्या परिस्थितीत जुळवून घ्यायचंय, पुढं पुढं चालायचंय. आज भरत महाराज पटाडे का आवडतात माहितीये सगळ्यांना? चांगलं वाजवणारे वैभव महाराज कलाकार कमी आहे, पण ते जितकं चांगलं वाजवतात ना तितकं चांगलं वागतात सुद्धा, वागतात सुद्धा. साऊंडची तक्रार नाही, आवाजाची तक्रार नाही, नाही तक्रार नाही, करून घेणार, लढणार. आणि कीर्तनकाराचं तर असं ऐकणार जणू काय त्या कीर्तन ऐकून त्यांचा उद्धारच होणार आहे बा आता. इतका प्रतिसाद देणार त्या कीर्तनकाराला की जणू त्या दोन तासात माझा आता उद्धारच होणार आहे. इतकं तन्मय होऊन त्या कीर्तनकाराचं कीर्तन ऐकणार, त्याला प्रतिसाद देणार, त्याला हा स्वभाव आहे, रिस्पेक्ट. मला सुद्धा लोक म्हणतात तुम्ही पैसे का कमी घेता, तुम्ही पैसे का कमी घेता कीर्तनाचे, तुम्ही पैसे का कमी घेता. मी त्यांना सांगत असतो की बाबांनो, मला पार्लेजी व्हायचंय, गरीबाला परवडला पाहिजे आणि श्रीमंताला आवडला पाहिजे.
पार्लेजी बिस्किट असं आहे, छोट्याशा दुकानात पण भेटतं, टपरीत पण भेटतं. आणि फाईव्ह स्टार मध्ये जे मुक्कामाला माणसं असतात ना, ते सकाळी म्हणतात फाईव्ह स्टार वाल्या त्या मॅनेजरला, पार्ले बिस्किट भेटल का नाश्त्याला? पार्लेजी बिस्किट गरीबाला परवडतं आणि श्रीमंताला आवडतं. आणि मी तेच सांगतोय, मला पार्लेजी व्हायचंय. शेवटी या संप्रदायाची सेवा करायची तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना. लोक मला म्हणतात तुम्ही स्विफ्टच गाडी का वापरतात? परवडली पाहिजे ना लोकांना. शेवटी पाकिट लोकांना भरायचे. मी उद्या बीएमडब्ल्यू घेऊन येईल, परवडेल का लोकांना? आता बीएमडब्ल्यू आणायला काय लागतं रवी महाराज? दोन चार चेक आणि I T return, बारा हप्ते, जा गाडी घेऊन. ते हप्ते लोकांना भरायचे ना आमचे, आम्हाला थोडी भरायचे. मला माझे मित्र म्हणतात तुम्ही ड्रायव्हर का ठेवत नाही, स्वतःच गाडी चालवतात का? तो ड्रायव्हरचा पगार लोकांना द्यायचा आहे, तो वाचवतो ना मी लोकांचा. तरुण आहे ना मी अजून, का म्हातारा झालोय का? एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला रखुमाई विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला रखुमाई विठ्ठला.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन हो।
आएंगे जब रघुराई तब आसन पर बिठाऊंगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगे.
आएंगे जब रघुराई उसे आसन पर बिठाओगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओगे.
साथ साथ लखन जी का दर्शन हो, सबरी के कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा शबरी के कुटिया का पावन रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
बोला बोला बोला
टाळी वाजवा. बाळू मामाची शपथ आहे तुम्हाला.
राजा राम पतित पावन सीताराम
सीताराम सीताराम भज प्यारे तू सीताराम.
सीताराम सीताराम भज प्यारे तू सीताराम.
राम आएंगे आएंगे राम आएंगे,
राम आएंगे आएंगे राम आएंगे,
राम आएंगे आएंगे राम आएंगे,
ओ राम आएंगे आएंगे राम आएंगे.
मेरे जन्मों के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे.
जन्मों के पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे अंगना सजाऊंगी,
आएंगे मैं अंगना सजाऊंगी,
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे जन्मों के भाग आज खिल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भारत बच्चा बच्चा जय जय श्री राम.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर संत बाळूमामा छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी. जय श्रीराम.